सर्व शिक्षक मित्रमंडळींना नमस्कार. विशाल टिप्स एज्युटेक पॉडकास्टमध्ये आपलं स्वागत आहे. महाराष्ट्राच्या शिक्षण क्षेत्रामध्ये सर्वप्रथम व्हिडिओ स्वरूपात बातमीपत्र प्रसारित होत आहे. या बातम्यांचे स्रोत आहे श्री rahul mhamane सर आणि aaditya dhas सर यांच्या ब्लॉगवरनं हे बातमी आपण घेतलेले आहेत. त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन आपण बातम्या वाचू शकता. सर्वप्रथम मला या व्हिडिओमध्ये आपल्याला एक आवाहन करायचं आहे. एक नवीन प्रयोग आहे आणि प्रत्येक शिक्षकांपर्यंत हे बातमीपत्र पोहोचायला हवं, त्यासाठी मला आपल्या सपोर्टची गरज आहे. त्याप्रमाणे इतर सर्व युट्यूबर प्रमाणे मी सुद्धा तुम्हाला आवाहन करतो, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला तर मग सुरू करूया आजचं बातमीपत्र. सर्वप्रथम पहिली बातमी आहे, निवडणुकीच्या कामामुळे शिक्षकांना अडतीसच दिवस उन्हाळी सुट्टी मिळते अशा आशयाची बातमी साताऱ्यावरनं आलेली आहे. सात मे रोजी इलेक्शन ड्युटी हे त्याची डेडलाईन ठेवण्यात आली आहे आणि त्या संदर्भाने ती बातमी देण्यात आलेली आहे. मात्र छत्रपती संभाजीनगरमध्ये पाचव्या टप्प्यात निवडणुका होत आहेत, त्याच्यामुळे त्यांना त्याही पेक्षा कमी सुट्ट्या मिळणार आहे. दुसरी बातमी आहे, आरटीआय मध्ये जे बदल झाले त्याच्या विरोधात पालक युनियन संघटना न्यायालयात जाण्याच्या तयारीत आहे आणि त्यांनी बाल हक्क आयोगाला पत्र दिलेले आहे. कारण राज्य शासनाने आरटीआय कायद्यात आणि नियमावलीमध्ये जे बदल केलेले आहेत त्याच्या विरोधात निर्णय घेण्यात आलेला आहे. तिसरी बातमी सोलापूर जिल्ह्यामधून येते. तिथे अतिरिक्त शिक्षकांचे प्रमाण वाढण्याची शक्यता आहे आणि आधाराविना शिक्षकांच्या शाळा सुरू कशा असा सवाल विचारण्यात आलेला आहे. जिल्ह्यातील जवळपास वीस हजार विद्यार्थी आधार लिंकिंग विना राहिलेले आहेत, त्यामुळे आरटीआय प्रवेश सुद्धा रखडण्याची एक दाट शक्यता निर्माण झालेली आहे. पुणे लोकसत्ताची बातमी आहे की सारथीने सुद्धा अकरा महिने विद्यार्थ्यांना विद्यावेतन द्यावं. कारण काय, आता सध्याच्या घडीला आठ महिने विद्यावेतन मिळत असतं, मात्र एमपीएससीच्या परीक्षांची तारीख लांबलेली आहे, त्याच्यामुळे अकरा महिन्याचं विद्यावेतन त्यांना देण्यात यावं अशी मागणी त्यांनी केलेली आहे. कुंभारी येथून पुढची बातमी आहे, त्यांच्या पाल्यांचे दाखले आत्ताच काढावे असं आवाहन त्यांनी केलेलं आहे आणि या व्हिडिओच्या माध्यमातून मी सुद्धा पालकांना आवाहन करतोय की त्यांनी दाखले काढायला सुरुवात करा. पुढे फार धावपळ होते, त्यामुळे दाखले काढण्यासंदर्भात ही एक चांगली सकारात्मक बातमी आहे. एमपीएससीच्या सुधारित परीक्षांच्या तारखा अजूनही जाहीर करण्यात आलेल्या नाहीत, त्यामुळे उमेदवार चिंतेमध्ये आहेत. तीन आठवडे उलटून गेलेले आहेत, मात्र निर्णयाची प्रतीक्षाच आहेत आणि जी जुनी परीक्षा पद्धती आहे त्याप्रमाणे कदाचित ही शेवटची परीक्षा असण्याची शक्यता आहे. जर युपीएससी करू शकते तर मग एमपीएससी का करणार नाही असा सवाल परीक्षार्थ्यांनी केलेला आहे आणि ही बातमी आलेली आहे पुण्यावरून. बीडमध्ये रांगोळीच्या माध्यमातून मतदानासाठी जागृती करण्याचे प्रयत्न सुरू आहेत आणि त्यासाठी जिल्हाधिकाऱ्यांच्या हस्ते बक्षिसांचं वाटप सुद्धा सुरू झालेलं आहे. ही एक सकारात्मक बातमी आहे तुळजापूरवरून. आणि तुळजापूरवरूनच दुसरी एक बातमी आहे ती म्हणजे तब्बल सत्याऐंशी कर्मचाऱ्यांनी निवडणुकीच्या कामाला दांडी मारलेली आहे. त्यामुळे निवडणूक विभागाने सरळ सरळ कारणे दाखवा नोटीस बजावलेली आहे. निवडणूक निर्णय अधिकारी संजय कुमार ढवळे यांनी ही नोटीस बजावली आणि चोवीस तासाच्या आत खुलासा सादर केला नाही तर फौजदारी कार्यवाहीला सामोरं जावं लागेल असं सुद्धा सांगितलेलं आहे. असा इशारा त्यांनी अरविंद गुगळे यांच्या माध्यमातून, तहसीलदारांच्या माध्यमातून दिलेला आहे. पुढची बातमी जरा धडकी भरवणारी आहे. तुम्हाला माहित आहे की मुख्यालय राहण्याबद्दल शासन किती <clears throat> आणि नेते मंडळी किती आग्रही आहेत.
अहमदनगर जिल्ह्यातील एक घटना घडलेली आहे. गुंडेगाव केंद्रातील शिक्षकांना ग्रामसभेचा ठराव न घेताच घरभाडे घेतलं अशी तक्रार प्राप्त झाली आणि त्याला अनुसरून गट शिक्षण अधिकाऱ्यांनी त्या संबंधित सर्व शिक्षकांकडून छत्तीस लाख रुपये घरभाडे वसुलीचे आदेश दिलेले आहेत. गुंडेगाव येथील सामाजिक कार्यकर्ते भाऊसाहेब शिंदे यांनी दोन हजार एकोणावीस ते दोन हजार तेवीस या पाच वर्षाच्या कालावधीमध्ये जे शिक्षक मुख्यालयी राहत नाही त्यांना शिक्षण विभागाकडून घरभाडे घेतले, कारण ग्रामसभेचा ठराव त्यांनी जोडलेला नाही असे म्हटलेले आहे आणि त्या संदर्भात त्यांनी फौजदारी गुन्हे दाखल करावे, अन्यथा या मागणीसाठी आमरण उपोषण करू असा इशारा सुद्धा शिंदे यांनी दिलेला आहे. स्ट्रेंज. मुंबईवरून बातमी येते आहे दत्तक शाळा योजनेची. याच्यामध्ये याच्या विरोधामध्ये बऱ्याच पालकांनी, शिक्षकांनी शासनाला पत्रव्यवहार सुद्धा केलेला होता. मात्र त्या पत्रांची अत्यंत हेळसांड झालेली आढळते. मंत्रालयाच्या लिफ्टच्या शेजारी पाचव्या मजल्यावर ती पत्र अक्षरशः फेकलेल्या अवस्थेमध्ये आढळून आलेली आहेत आणि बेवारस अवस्थेमध्ये आढळली. युट्यूबच्या व्हिडिओच्या पायरसी तुम्ही बद्दल तुम्ही ऐकलेलं असेल, मात्र एनसीईआरटीच्या पुस्तकांची सुद्धा पायरसी होत आहे. लोकमतने या संदर्भात बातमी दिलेली आहे आणि प्रायव्हेट संस्थांकडून किंवा प्रायव्हेट प्रकाशकांकडून याचा मजकूर कॉपी केला जातोय आणि वितरित केला जातोय आणि लोकसत्ताने सुद्धा या संदर्भात बातमी छापलेली आहे. पुढची बातमी आहे, चार्टर्ड अकाउंटची जी परीक्षा आहे त्याचा वेळापत्रक बदलणार नाही अशी बातमी नवी दिल्लीवरून देण्यात आलेली आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये शेकडो प्राध्यापकांची पीएचडीची गाईडशिप आहे ती जाणार अशा मथळ्याची बातमी आलेली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाचे संलग्न असणाऱ्या महाविद्यालयातील पदवीच्या विद्यार्थ्यांसाठी प्राध्यापकांच्या पीएचडी गाईडची जी आवश्यकता असते, विद्यापीठाची जी बैठक झाली त्या विद्यापीठाच्या बैठकीमध्ये विद्यापीठ अनुदान आयोगाच्या म्हणजेच युजीसीच्या अधिसूचनेची अंमलबजावणी करण्याचा निर्णय बहुमताने घेण्यात आला आणि हा निर्णय मंजूर होत असताना एकमेव सदस्याचा अपवाद वगळता कोणी मतप्रदर्शन सुद्धा केलेले नाही, त्यामुळे ही वेळ आली. बातमी सकारात्मक आहे. जिल्हा परिषदच्या शाळांमध्ये सोळा हजार विद्यार्थ्यांचा प्रवेश होणार आहे आणि अशी बातमी आहे कोल्हापूरवरून. हातकणंगले, करवीर, शिरोळ, पन्हाळा, कागल, चांदवड, राधानगरी, शाहूवाडी, गडहिंग्लज, भुदरगड, आजराणी, गगनबावडा येथील विद्यार्थ्यांची संख्या या ठिकाणी सांगण्यात आलेली आहे. लोकमतच्या कॉलेज कॅम्पस या सदरामध्ये नव्या शैक्षणिक धोरणामुळे ज्ञानकक्षा रुंदावतील असे प्राचार्य डॉक्टर डी व्ही कर्णे यांनी मत मांडलेले आहे आणि लेख सुद्धा अतिशय वाचनीय झालेला आहे. मोठा गाजावाजा करून सुरू झालेली वेतनातील कुबेर प्रणाली आता हे कचाट्यामध्ये सापडलेली आहे. सेवावर त्याचा परिणाम होतोय आणि त्या संदर्भात लवकरात लवकर कारवाई व्हावी अशी अपेक्षा वाशिम लोकमतने केलेली आहे. सोलापूरहून एका उच्च शिक्षित बेरोजगार तरुणाची बातमी आलेली आहे. मुख्य म्हणजे त्यांचं शिक्षण जे आहे ते एम ए बी एड पर्यंत झालेलं आहे आणि तरी सुद्धा हा विद्यार्थी आता ऑटो रिक्षा चालवतोय. मात्र त्यांनी शिक्षणाचा ध्यास सोडलेला नाही. वकिलीचा अभ्यास ज्याप्रमाणे खाजगी शाळांना विद्यार्थी वाढीचं टार्गेट देण्यात येतं, तसेच जिल्हा परिषद शाळेतील शिक्षकांना सुद्धा विद्यार्थी वाढीचं टार्गेट देण्यात आल्याची बातमी सोलापूरहून प्रकाशित झालेली आहे. तर अशा होत्या आजच्या या शैक्षणिक बातम्या. I hope तुम्हाला नक्की आवडलेलं असेल. चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. हे चॅनल प्रत्येक शिक्षकापर्यंत नक्कीच पोहोचू द्या. आपला एक सपोर्ट ग्रामीण भागातील शिक्षकांना, ग्रामीण भागातील शिक्षक विद्यार्थ्यांना खूप महत्त्वाचा ठरू शकतो. जर आपलं चॅनल हे व्यवस्थित ग्रो झालं तर या चॅनलच्या माध्यमातून आपल्याला वेगवेगळ्या प्रतियोगिता, वेगवेगळ्या स्पर्धा, तसेच विद्यार्थ्यांना बक्षिसे आणि वेगवेगळे उपक्रम हे सुद्धा आपल्याला घ्यायचा मानस आहे. धन्यवाद.